Babdya चल चल रे, गाडी उचल. हा चल चल गाडी उचल, चल उतर इथे, चल ये गाडी बस, गाडी बस, बस गाडीवर बस, खाली खाली बस, खाली बस.
जायचं गाडीवर? हो.
हा चालू करतो गाडी, थांब.
तिकडं कुठं
आता तर माझ्या बापाने चालली होती गाडी रे आजी, तुला घेऊन रे हिरो.
बबडी? मी घेतलेलं आवडलं नाही त्याला, बळच घेतलं.
स्टॉप कर एक मिनिट. नीट बस रे, नीट बस जरा, उभा राहा.
बस नीट. कोण बसलंय बबी?
त्या कामात नाही का तो?
कोण बसलंय? कुणाला राईट पाहिजे? राईट कुणाला पाहिजे?
त्या नाही ना घरात लय मोठा माणूस आहे.
Babdya बस का, बस का?
बस का आता? आता बस का? हा नाही,
नाही पाहिजेलच अजून.
उतर उतर, चल उतर उतर, बस झालं. अरे बस झालं, उतर. नाही
एक एकच राईट मारा, एक मार.
इकडून येतो, लांबून येतो, व्यवस्थित बस.
बस का आता? बस
ऐकलं बबडेने ऐकलं.
बबी, बस का? बस झालं बाबा आता चल.
बब्या आता बस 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 आता बस.
शंभू आणि ब्राउनी रुसतील.
किती किती असते?
शंभू आणि ब्राउनी रुसतील ना, त्यांना नाही आणलं.
बस खाली, खाली बस, बस. मग चल की आता. हा शाबास.
हुशार आहे आता, चला गाडी घ्या.
हुशार कुठलं आता बघ तू नुसतं काय कसं करते परत.
जायचं आता वरती.
लांबून घे जरा.
हो, ब्राउनीला आणि बबड्याला ह्याला राग येईल, शंभूला.
चल वरती जायचं आता Babdya. ए हिरो बब्या, वरती जायचं आता, वरती जायचंय म्हणा,
जायचं का?
वरती जायचं ना. चल बरं, चल चल एक राऊंड मारू, चल पटकन.
हा
बस का आता बब्या,
काढू का?
बस आता बब्या, बस झालं तुझं नाटक मला.
बस आता जागेवर जा तुमच्या, पळा.
हा ना.
बस खाली, खाली बस आणि चला. अरे बाबा तुझे नाटक बाद झाले, चल चल.
बराबर झालं.
हा चल, खांद्यावर बस माझ्या.
खांद्यावर बस, खांद्यावर बस, खांद्यावर बस ना.
इथं बस, इथं बस, इथं इथं बस, चल इथं बस ना बाबा.
तुला किती आवाज दिला.
चल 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 चल, बास बास बाबा, आता किती असते मारलं का नाही राऊंड?
का थंडी वाजते ना बाबड्या, उद्या टोपी आणू.
शुक्रवार थांब जरा, थंडी वाजते, चल सकाळी येऊ आपण, चल. ऐ रो चल सकाळी उठ, चल आता बस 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 बस. चल एक राऊंड मारतो आणि लावतो गाडी जागेवर. याचं काय रात्रभर चक्कर मारल्या तरी.
बास की आता किती राऊंड मारताय. <laughs> ए, ए, बाद झाला आता, चल जा जागेवर.
बाबड्या आता बस हा बाळा. नाही नाही आता नाटकं नाही, बस झाले, बस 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 बस, लय झालं तुझे नाटकं भरपूर झाले आता.
मी घेऊ तुला? मी घेऊ का तुला? हा, जा गाडी लावा आता. नाही गाडी लावा, बसायचं.
अरे
हे झालं, बाद झालं. हा जा जा गाडी लावा.
चला चला चला. अरे देवा माझ्या हालत रे, अरे हालत करून बाबड्याने कशी झालं का?
झालं खुश
काहीतरी वाट होती रे तुला, खांद्यावरून उतराय तयार नाही गाडीवरती आहे ना. बस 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 आता बस बबी, आता बस.
बबी? हा
हा
पकडा बबी, मी लपू का?
हे चल आता, चल चल आता, चल बाबड्या चल, मी चाललो आता.
दोन करू बोळा.
आता बस हा नाटक. एक फोटो काढतो तुझा मस्त आपण. हा बब्या इकडे बघ, चल इकडे बघ.